भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचा निधी सर्व तालुक्यातील गावांना देण्याचा प्रयत्न करणार, चरणराज चवरे यांचं आश्वासन. पेनूर येथे पंढरपूर रोड ते येवती रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 30 लाख रुपयांच्या रस्त्याचं उद्घाटन संपन्न. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नियोजन समिती सदस्य गोरगरीब कष्टकरी लोकांना न्याय देण्यासाठी केलं असून मोहोळ तालुक्यात तथा पेनूर गावामध्ये यापुढेही अशाच प्रकारचा निधी उपलब्ध करून वाड्यावस्त्यांवरील तसेच गावातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी मागण्या करणार असून भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचा निधी सर्व तालुक्यातील गावांना देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी केलं. शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य चरणराज चवरे यांच्या फंडातून पेनूर तालुका मोहोळ येथे पंढरपूर रोड ते येवती रस्ता डांबरीकरण करण्यासाठी 30 लाख रुपयांच्या डांबरीकरण रस्त्याचं उद्घाटन पेनूर गावचे सरपंच सुजित आवारे, उपसरपंच सागर मास्तर चौरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपस्थित माजी सरपंच रमेश माने, बंडू सलगर, पैलवान बाळासाहेब चौरे, ग्रामपंचायत सदस्य संजू शेख, कॉन्ट्रॅक्टदार विकास सलगर, भारत कोरे, आडगावकर, मेजर तानाजी माने, जगन्नाथ ढवण, ग्रामसेवक राऊत, देवानंद ढवण तसेच मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.